नमस्कार मित्रांनो, मी गौतम ससाने, घाटकोपर, मुंबई. विषय आहे माणुसकी. खूप बदलाव चाललाय. एका काळी या महाराष्ट्रात इंग्रजाच्या काळात प्रत्येक माणूस आपल्या देशाच्या माणसासाठी लढत होता. तो होता अगोदरचा नेता. आताचा नेता नसतो, लेता है लेता. नेता कम लेता जादा, असे लोक आहेत. लेता लोकांनी काय केलेलं आहे? जिंदगी जीने का नाम है, जिंदगी जीने का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जीते. हमारे देश में बड़ा बड़ा नेता मुर्दों के सहारे जिंदा है. आपल्या देशात मेलेल्या माणसाला मुर्दा मानले जातो, कारण ते दुसऱ्याची भाषा ऐकतात. वाईट गोष्ट आहे. काळ गेला ना साहेब. देशाच्या प्रत्येक माणसाने या देशासाठी लढाई केलेली आहे. लढाई करता करता गेले इंग्रजाच्या काळात, त्यांनी हक मिळवला. पण महाराष्ट्रात एक भाषावाद चालू झालेली आहे की महाराष्ट्राच्या माणसाने हीच भाषा बोलावी. नवीन आहे तर काय करावं, आज नाही तर काल शिकणार. ज्याच्या मनात आहे तो शिकणारच. फार वाईट गोष्ट आहे हो. हे महाराष्ट्र आपला देशाचं, हे पुऱ्या देशाचं पोट आहे. ह्याच्या सहारे पुरं देशातली प्रत्येक माणसांना रोजगार भेटतो. त्यासाठी आपण त्यांना मारहाण करून फार वाईट दिशेला चाललेलो आहे. आपल्या पोरासमोर कोणाही आपल्याला एक कानाखाली ओढलं तर किती मोठा अपमान होणार. अपमान केलेला हा सहन होतो हो? फार वाईट गोष्ट आहे. आता आम्हाला असं वाटतं की आमच्या देशासाठी लढणारे माणसं त्यांनी उगाचच फालतू लढाई केली असं वाटतं. मी प्रेक्षक आहे, मी पत्रकार नाहीये, बरं वाटतं जरूर आहे. प्रेक्षक म्हणजे प्रेक्षक, पत्रकार नाही, एक सर्वसाधारण माणूस आहे. पर फार विनंती आहे की भाषा खाली आपल्या देशातल्या प्रत्येक माणसाला मारू नका. मारायचा असेल ना शो तर एकट्याने जाऊन मारा ना. दहा दहा माणसाला घेऊन काय मारतात? दहा माणसाला मी बी घेऊन जाऊन मारू शकतो.
मोठ्या माणसाला कानाखाली एकटा मारून दाखवा, मजा येईल. मी मारतो की तू मारतो बघूया. काय बोललं की उचकवलं उचकवलं आणि मग आपले दहा माणसं यायचे आणि त्याच्यावर बोल. साहेब, आम्ही बी महाराष्ट्रानच आहे, शोभत नाही महाराष्ट्राला. जय भीम, नमो बुद्धाय.